घाटकोपर स्थित रसिका रंजन सभेच्या वतीनं आयोजित नृत्य प्रतिभा महोत्सवात वैजयंती नृत्य अकॅडमीनं सादर केलेल्या कथक रंग शेड्स ऑफ कथक हा नृत्यविष्कार प्रेक्षकांच्या मनावर राज्य करून गेलाय. कार्यक्रमाची संकल्पना गुरुनृत्यालंकार स्नेहल जांभेकर यांची होती. नृत्याची सुरुवात गणेश आणि सरस्वती वंदनेनं झाली. त्यांच्या वरिष्ठ शिष्यांनी सादर केलेल्या थाटनं प्रेक्षकांना भारावून टाकलं. तीन तालावर कथ्थकच्या पारंपरिक अंगाची अप्रतिम गुंफण, आमद, तोडा, परन, तत्कार आणि कविता गुरु स्नेहल जांभेकर यांनी मंत्रमुग्ध करणाऱ्या शैलीत सादर केली. तर लहान शिष्यांनी हातांच्या विविध हस्तमुद्रा सादर करून नृत्याच्या माध्यमातून अभिव्यक्तीचं सौंदर्य प्रेक्षकांसमोर उभं केलं. गुरु स्नेहल जांभेकर यांनी आपल्या गुरु डॉक्टर मंजरी श्रीरामदेव यांच्या नृत्यरचनेवर आधारित ठुमरीतून राधाकृष्णाच्या दैवी प्रेमाची भावपूर्ण झलक साकारली. कार्यक्रमाचा उत्कर्ष बिंदू होता तालमणी पंडित मुकुंद राजदेव यांच्या संगीतावर सादर झालेले दशावतार नृत्यनाट्य. गुरु आणि सर्व शिष्यांच्या सहभागानं साकारलेलं हे सादरीकरण भक्ती, ऊर्जा आणि नृत्यकलेचा मिलाफ ठरलं. या प्रसंगी रसिका रंजन सभा विश्वस्त मंडळानं गुरु स्नेहल जांभेकर यांना नाट्यरत्न हा मानाचा सन्मान, तर त्यांच्या शिष्यांना युवा रसिका सितारा हा गौरव प्रदान केला. ठाण्याच्या वैजयंती नृत्य अकॅडमीनं या सन्मानाबद्दल रसिका रंजन सभा विश्वस्त आणि व्यवस्थापन समितीचे आभार मानलेत. कथ्थकच्या विविध छटा दाखवणारा हा नृत्यविष्कार घाटकोपरकरांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरलाय.